सध्या आपल्या आपल्याला आलेलं आहे गुगल ॲडसेन्स, म्हणजे आपलं पेमेंट चालू झालेलं आहे. तर सगळ्यांच्या आशीर्वादाने इथेपर्यंत पोचलो. सरासरी मॉनिटाईज होऊन दोन आठवडे झालेलं, त्यानंतरच मी अप्लाय केला. हा एका मित्रानं यश एडिट्स म्हणून आहे, त्यानं लय मोठं सहकार्य केलं सगळ्यांच्या बाबतीत. तर आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तुषार गुरुदादा हाय, नमस्कार. तर गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. असे एक तीन वर्षापूर्वी बघा गुरु केलं, म्हणजे माळकरी झालो. काय काय गोष्टी शिकत गेलो, शिकून नंतर मग सगळ्या हळूहळू हळूहळू जसं सुनील संकपाल शुभ सकाळ, good morning sir. Pradeep Lohar नमस्कार सगळ्यांना, राम राम. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे म्हटलं लाईव्ह तर व्हिडिओ करावा. तर एक छोटीशीच ओम गुरुदेव कोकणधाम, ओम गुरुदेव गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संतोष पेज हॅलो सर नमस्कार सगळ्यांना, राम राम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. गुरु गुरुपौर्णिमेच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभ सकाळ. तुषार गुरुदादा आभार आहे. गुरुपौर्णिमेच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. तर एक बोलायसारखं भरपूर आहे, पण सध्या लाईव्ह जाणं म्हणजे साहजिकच आहे की भरपूर असतात. आणि आज सांगण्याचा संदर्भ असाच की आता यूट्यूबला पेमेंट चालू झालं, म्हणजे हळूहळू हळूहळू जसं व्ह्यूज होतील तसं पेमेंट ती येत जात. आता पेमेंट कसं येतं काय येतं, काय तर पॉलिसीज असतात, म्हणजे जसे व्ह्यूच्या अगेन्स्ट यूट्यूबला तसे व्हिडिओ आहे ते, पण ती सगळा सर्च केला तर ती काय म्हणजे लाँग व्हिडिओलाच पैसे मिळतात, छोट्या व्हिडिओंना मिळत नाही. छोट्या म्हणजे जे स्क्रोल करतो आपण त्याला ॲक्च्युली डायरेक्ट बोलणं चुकीचं आहे, म्हणून म्हटलं विजय यादव दादा आभार आहे. डायरेक्ट मी कोडिंगमध्ये का बोलतोय तर यूट्यूबच्या काहीतरी पॉलिसीज असतात म्हणून, त्यामुळे कसं आहे कालांतराने व्हिडिओ डिलीट करण्यापेक्षा आपलं व्हिडिओ यूट्यूब व्हिडिओ डिलीट मारतं, त्यापेक्षा आपलं म्हटलं कोडिंगमध्ये बोललं की बरं असतं. कोण हो संतोष पेज दादा, त्यानंतर त्या विषयावर आता नंतर बोलूया. लाईव्ह गेलोय म्हणजे एक गुरु गुरुपौर्णिमेच्या थोडकीच तुम्हाला माहिती देतो. तीन वर्षापूर्वी गुरु केलं, विठ्ठल म्हणजे माळ घातली, माळकरी झालो आषाढी वारीला. हां, साहजिकच आहे, पहिला बकासूरच होतो. <laughs> ते कालांतरानं मग ती शिकत गेलो, ट्रेन होत गेलो. आणि कसं झालं बघा, आचरणात आलेलं मी माझं ती म्हणजे म्हणते ती ना माळ घातली, त्यानंतर सगळी माझ्या बोलीभाषा चेंज झाली, डोकं शांत झालं आणि मी ते आचरणात आणायला लागलो. कोणालाही आज एवढे व्हिडिओ केलं पण कोणाच्याही भावना दुखवल्या गेल्या नाहीत. आणि गोड बोलून सुद्धा जग निर्माण होतं, त्यातलंच हे की एक उदाहरण. एक साधा सिंपल गडी पूर्ण संपलेलो, आयुष्यात जगण्यासारखे काय राहिलेलंच नव्हतं. तेव्हा मी आधार घेतला इंस्टाग्रामचा. पहिल्यांदा यूट्यूब होतं. आता यूट्यूबचं सांगायचं झालं तर इंस्टाग्रामचा आणि यूट्यूबचा आधार घेतला. त्यानंतर मग हळूहळू जसं जे आपलं रेग्युलर आहे तेच मी टाकत म्हणजे शेअर करत गेलो सब सगळ्यांच्या संगच. आता विषय काय आहे तुम्हाला सांगतो, यूट्यूबचं कसं असं दोन हजार अठरा साली मी चॅनल चालू केलेलं, जरा कोविडच्या आधी एक वर्ष. पहिल्यापासूनच सोशल मीडियाचा नाद आहे आणि सगळ्यांनीच करावं, कारण कसं आहे जमाने के संग जिओ. आता कालांतरानं हळूहळू हळूहळू फाईव्ह जी, आता तर फाईव्ह जी आलं आहे, मग काय एकच नंबर काम. सगळ्यांनीच म्हणजे अपडेट राहणं खूपच गरजेचं आहे. काय जरा कमेंट वाचतो एक दोन मिनटं, त्यानंतर आपण करूया. छोटासाच व्हिडिओ करतो, आता झाली चार मिनटं, थोडीफार माहिती देतो. अशी जे जयसिंगपूरला कधी आता येणार आहे सर नक्कीच. रामकृष्ण हरी नागराज गोमुखे दादा, रामकृष्ण हरी. काल जरा स्टेटस ठेवलेला इंस्टाला, स्टोरी टाकलेली. मगाशी तुम्हाला दाखवलं की गुगल ॲडसेन्स आलेला आहे आणि मॉनिटाईज झाल्यानंतर हे प्रोसेस अप्लाय करायचा. आता काल गेलेलो रात्री मित्राकडं, त्यानंच म्हणजे पहिल्यापासून ते शेवटपर्यंत यश एडिट्स म्हणून नेरल्यातलाच आहे म्हणजे मित्र यश पाटील म्हणून, त्यानं सगळ्या गोष्टींचे मला नॉलेज दिलं. आपल्याला पण जमते म्हणून मग सध्या माझ्याकडे कसं आहे, एकतर एडिटिंग ह्या सगळ्या गोष्टी, काम, घरदार हे सगळे बघायला लागते. त्यामुळं होता होईल तेवढं आपलं तो आपला कसं पहिल्यापासून एडिटिंग करतो, त्यामुळे त्याच्याकडे गेलो मी. संतोष बळगोडे मुंबईला का या येणार आहे सर, हळूहळू जसं फीडबॅक मिळेल चांगला तसं येणार आहे. तर चॅनलचं ओपनिंग कसं झालं ते सांगतो जरा. आज म्हणलं गुरुपौर्णिमा आहे, जरा वाईज एक दहा मिनटंच थांबतो, कारण की एवढा जरी बघितलं तर भरपूर झालं. अं, काय म्हणायचं त्याला, हां दोन हजार अठरा म्हणजे आता जी लाईव्ह बोलतोय ती शेअर करणारच आहेत, कालांतराने सगळ्यांना दिसणार. दोन हजार अठरा सालापासून मी चॅनल चालू केलेलं. जरा वाईजमध्ये बॅड पॅच लागला, त्यामुळे मी अपडेट होत नव्हतो. हां, आता क्रिएटिव्हिटी कशी ठेवली तर ट्रॅव्हलिंग आणि फूड सध्या तेच चालू आहे. आणि आता मी फूड काय माळकरी असल्यामुळं शुद्ध शाकाहारी दाखवतो आणि मी म्हणत पण नाही कोणाला की बाबा नॉनव्हेज खाऊ नका, व्हेज खावा. कारण की मी तीन वर्षानंतर तीन वर्षापूर्वी म्हणजे तीन वर्ष झाली या गोष्टीला, दोन हजार एकवीसला माळ घातली आणि एका वर्षानं बरोबर दोन हजार एकवीसपासून आज तीन वर्षे साडेतीन तीन साडेतीन वर्षे झाली. आषाढी वारी असते माझी. हा फक्त आचरणात आणतो, कोणालाही भेदभाव करत नाही, भावना दुखवत नाही आणि प्रत्येकानं आणावं. संतोष बायडे मुंबईला या. तर असं सगळं आहे. आता चॅनलबद्दल तुम्हाला सांगतो, मग आता ते सांगतो जरा काय होतंय की स्टेप बाय स्टेप कसं मॉनिटाईज झालं. तर एक व्हिडिओ चालू केला मी सहज साधं सिंपल सगळं जसं तुम्ही आहे तसंच मी पण होतो. एक व्हिडिओ शेअर केला आणि इथंच सगळे डिस्प्लेला आहे बघा, प्लस पॉईंट आहे ते क्रिएट चॅनल. कोल्हापूर विद्यापीठातील सरांनी कमेंट टाकली आहे, तुमची गाडी चालवताना मोबाईल वापरतात म्हणून. अमोल खटमोडे कधी नाही हो सर, पण ठीक आहे बघतो मी कुठल्या व्हिडिओला टाकल्या, कधी त्यांना दिसलो कोणास ठाऊक. मी ऑलरेडी माझी गाडी सकाळची असते विद्यापीठाला जवळजवळ. हां, एखादा फोन वगैरे आला असेल तर मी व शंभर टक्के मोबाईल घेतला असेल, पण शूट नाही करत. आता त्यांना त्यांनी बघितलं असेल तर काय माहीत नाही, बघू आता कसं. अजय कुंभार नमस्कार दादा, नमस्कार. बघू मी जरा व्हिडिओ बघतो, तो कुठल्या व्हिडिओला टाकल्या काय माहीत नाही. काय चालत राहायचं शक्यतो करून मी नाही रिस्क घेत. आणि कधी कधी कुणाला वाटलं की बाबा ह्यो गाडी चालवताना मोबाईल वापरतोय तर आरामशीर मुद्द्याचं बोला की थेट, हा त्या विषयाकडे न जाता मुद्द्याचं बोलतो. यूट्यूब चालू केल्यापासून ते इथपर्यंतचा प्रवास. सुरुवातीला साधा सिंपल व्हिडिओ टाकत होतो आणि काही काही व्हिडिओ मी गाण्यास म्हणजे गाणी घ्यायची, त्यात व्हिडिओ तयार करायचा, ती पोस्ट करायचं, तर त्याला कॉपीराईट पडतं, त्याला अर्निंग वगैरे काय मिळत नाही, म्हणजे दुसऱ्याची कॉपी यूट्यूब घेत नाही. मग आता करायचं काय, तर स्वतःची क्रिएटिव्हिटी ठेवायची. हां, छोटं मोठं ब्लॉग असू देत किंवा आणि अशी काय जेणेकरून अट्रॅक्टिव्ह म्हणजे पब्लिकला जे बघायसारखं असेल, मग कुठलंही क्षेत्र असू दे तुम्हाला ते फक्त चांगलं सगळ्यांना म्हणजे घरातील जेवढे फॅमिली मेंबर आहेत त्यांना ते बघायसारखं असावं. आता जे माझे कंटेंट आहेत ते थोडंफार मागं पुढं होतात कधी कधी, म्हणजे काय आहे की पटतात पटत नाहीत. तर सांगायचं झालं तर लॉंग व्हिडिओवर फोकस करा सगळ्यांनी. आम्ही जी चुकी केली आहे ती कोणी करू नये. लॉंग व्हिडिओ कसा करायचा तर एक सुरुवातीला चार पाच मिनटं आणि सात आठ मिनटं, दहा पंधरा मिनटाच्या वर. आता माझं ब्लॉग असते त्यामुळे मागं पुढं चालतं, पण क्षेत्र जसं असेल तसं त्याच्यावर पण पै पैसे आहेत. आता टेक चॅनलला ह्याच्या पुढलं पैसे मिळतात. आता अर्निंग किती होतंय काय होतंय, पहिला चेक आल्यानंतर आणि एकदा पहिलं पेमेंट जेव्हा येईल येईल महिन्याभरात, तेव्हा मग सांगतो किती अर्निंग झालं, कसं झालं. काहीतरी पॉलिसीज आहेत, त्यामुळं हळूहळू हळूहळू प्रोसेस करत जावा. कोणच सुरुवात खडतर होती, माझी पण खडतर झालेली आहे. तर आता बघूया. कोणी तर कसं असतंय माहिती आहे का, निंदकाचे घर असाविषयी झाले. आता बघा आमची बदनामी चालू होईल हळूहळू. पहिल्यापासूनच तीच होतं आणि जवळचीच असतील, लांबची नसती ती. हळूहळू बघू कसं होतंय ते. तर एकंदरीत बत्तीस भरपूर जण लाईव्ह आले. नऊ पॉईंट सत्तेचाळीस, दहा मिनिटाचा दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ करतो, जास्त काही वेळ घेत नाही. चेतन रत्न, तुमचं गाव नेरले का? हो. जरा कमेंट वाचूया. अजय कुंभार, नमस्कार दादा. कंप्लेंट टाकली आहे, बघूया आता काय. माझ्या गाडीत परवा दिवशी होती ते. अमोल खाटमोडे, चेतन राणा, गुड मॉर्निंग दादा. Good morning. Vijay Kumar Avane, कुठला मित्र? रामकृष्ण हरी माऊली. राजकुमार कुंभार, रामकृष्ण हरी. अजय कुंभार, तुम्हाला पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आभार आहे. चेतन राणा माझा मित्र आहे नेरलेचा. अच्छा अच्छा, चेतन राणा यो अभि कोण? हा हो, अशीच प्रगती करा. आभारी आहे अजय कुंभार दादा. रजनी कनसे, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार, राम राम. जरा कम्प्लीटचं काय आहे बघतो. अमोल खाटमोडे सर, बघूया कसं कसं होतंय. कंप्लीट कुठं ते <laughs> गाडी चालवताना मोबाईल वापरता म्हणून बघू आता काय असतात काय तर. <laughs> दादा या की मुद्द्यावर. हां, तर यूट्यूबवरच फोकस करूया. हे आता डिस्टर्ब झालो बघा मी. आता कंप्लेंट कोणी टाकल्या काय टाकल्या, निसरण होतंय पण त्रास होतो. कोणाच्या न वाट्याला जाणार माणूस, जसं वडील होतं तसं आम्ही पण आहे. कोणाच्या पालापाचोळ्यावर पाय ठेवत नाही. चालू दे तुमचं, चालायचं. तर असं मॉनिटाईज कसं होतं तर स्वतःची क्रिएटिव्हिटी ठेवा आणि तीन हजार तास पहिलं कंप्लीट व्हायला लागते आणि एक हजार सबस्क्रायबर सबस्क्रायबर एक हजार जरी असले तरी तुमचं मॉनिटायझेशनला म्हणजे तुमचा व्हिडिओ तीन हजार तास सुरुवातीला चालायला लागतो. लॉंग व्हिडिओ तीन हजार तास.
म्हणजे तीन हजार तास, चार त्यांच्या पॉलिसीज असतात. आणि महिन्यात एक तीन तीन एका महिन्यात तीन व्हिडिओ अपलोड झाले पाहिजेत. One month, in one month अशी प्रोसेस आहे. तुम्हाला ते चॅनल क्रिएट केलं की तुम्हाला सगळे ते प्रोसेस अर्निंग ही ती वाय टी स्टुडिओ म्हणून अनेकदा ॲप इन्स्टॉल करायला लागतं, त्यानंतर ती सगळी प्रोसेस आहे. ते हळूहळू तुम्हाला समजत जाईल जे करणार आहेत चालू ते. कारण काय जाऊ देऊ यो अभि. तर गुरुपौर्णिमेच्या पुन्हा एकदा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघू तर काय काय आता कंप्लेंट कंप्लेंट कशी मिळाल्या, काय मिळाल्या ती बघतो आता जाऊन, कुणाचं काय येते कसे येते. फक्त जरा मला हालचाल केली पाहिजे. आता पक्क्याचं पक्कं राजकारण कशाला म्हणतात काय म्हणतात त्यात आता आज जरा शिरून मला <laughs> बघितलं पाहिजे. असू दे. मग जरी मोबाईल मी वापरला असला, फोन वगैरे आला असला तर तेवढाच आता मागं पुढे सगळेच वापरते ते, पण शूट वगैरे कधीच केला नाही मी. काय काय मला माहिती आहे की जबाबदारी आहे शेवटी. आता बघू. ट्रक लवर ओम्या पेन्सिल चालू <laughs> झाल्या म्हणा की रवा, म्हणजे त्यांना मी बोललो असेल कधी कधी तर पेन्सिल तर चालू तसं एक समजा. लव the nature किती आले पेमेंट यूट्यूबचं? पेमेंट अजून याच आहे दादा, आता महिन्याभरात येईल. एकवीस ते सव्वीसच्या दरम्यान पेमेंट येतं दर महिन्याला, एकवीस ते सव्वीस. म्हणजे आता जुलै चालू आहे, एक ते तीस जुलैचं पेमेंट ही ऑगस्टच्या एकवीस ते सव्वीसच्या दरम्यान येतं. म्हणजे हलकंसं पगार चालू झाला असं आहे. तर वेळ न खाता सगळ्यांना पुन्हा एकदा राम राम. काय झाले आहे, कोणी कंप्लेंट केली बघूया आता. अक्षय साळुंके सर कसं कसं होतंय. <laughs> आभार आहे. कमेंट फक्त वाचा, मी कमेंट वाचूनच हसायला लागलो. आता बघू काय हे असं चालत राहतं असल्या गोष्टी, कोणी कंप्लेंट देतं हे देतं, आपली माणसं अशीच, त्यांना फेस करणं कसं असतं ते आता थोड्या वेळानं म्हणजे चुकलो असलो तर शंभर टक्के माफी मागणार, पण चुकलो असलो चुकलो नसलो तर मग बघू आता काय. नाही मी कोणाच्या नादाला लागत, बघायचं काय होतंय. शक्यतो करून चुकत नाहीच. आणि कधीही कोणी पण या, प्रवास करा आणि मला सांगा की बाबा असं असं आहे. आता एवढे प्रवास करते त्यांचा कधी प्रॉब्लेम आला नाही. दिली असेल कोणतरी कंप्लेंट, आता कंप्लेंट कुठे दिल्या काय दिल्या ती बघतो. आभारी आहे तर इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचा. आता भरपूर टाईम झालं आणि रामराम घेतो. भेटूया पुढल्या रविवार आहे. दर रविवारी नऊ वाजता लाईव्ह येण्याचा मी होता होईल तेवढा प्रयत्न करतो. आभारी आहे. काही गोष्टी येत असतात. बरोबर आहे सर, अक्षय साळुंके सर. काही गोष्टी साहजिकच आहे की प्लेन कोणाचंच आयुष्य नाही. खडतरी लढतरी चालतच राहतात. या माणूस आहे म्हणल्यावर या गोष्टी होत राहतात. हाताची पाची बोटं जशी हाताची पाची बोटं तसं म्हणजे आपलं जीवन कसं असावं तर या पाची बोटावरच कळतं. ज्यांना ह्या हाताचं म्हणजे कसं असतंय, झाकली मूठ सव्वा लाखाची किंवा आणि काय. आता ह्याच्यावर परत काहीतरी एखाद्या विषयावर एखाद्या व्हिडिओत सांगतो की शॉर्ट्समध्ये. हम्म अजय कुंभार दादा बरोबर आहे. जाऊ दे, जास्त टेन्शन घेत टेन्शन नाही घेत, पण काय आहे एक तर मी बघताय तुम्ही की सगळ्यांना हसवणं किंवा चांगलं चार गोष्टी सांगणं हेच करत असतो. आता काय काय निंदक म्हणा किंवा आणि काय येत राहतात. बघू तरी सध्या तरी मला फोन आलेला आहे सध्या. <laughs> हे एकच डिव्हाइस असल्यामुळे तेवढा विषय होतो. होतंय त्यातून अनुभव येतोय दादा, जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. ट्रक लवर बरोबर आहे उम्या, खरंच आहे. बघू आता काय होतंय. बरं काय आहे, सगळीकडे पळून बसलोय त्यामुळे असल्या गोष्टी होत राहतात, मी लक्ष देत नाही. सध्या माझा मेन फोकस वेगळा आहे की ती हळूहळू हळूहळू सगळ्यांनाच पुढे डिस्प्ले आणि सध्या आता बघा, आता बघा लगीन करायला काय प्रॉब्लेम नाही, हुकमी इन्कम झाला हो. <laughs> बघू कुठली त्या बायान कसली त्या. तर खूपच वेळ व्हायला लागलाय. आभारी आहे इथपर्यंत थांबल्याबद्दल अक्षय की जीवनात चढ उतार होत असणार आणि जेव्हा आपली प्रगती होत असते तेव्हा कोणालाच बघू वाटत नाही आणि त्रास काय झाला तर अजून प्रगती होत राहते. हो, शंभर टक्के, शंभर टक्के ट्रक लवर ओम्या, कुठं चोखलेलोच नाही तर आपण. आता बघू कोण आहे काय आहे ती काय कोण ही आहेत. <laughs> सरांनी कुठले पे कंप्लेंट टाकले ती आता अजून तर काही फोन आलेला नाही मला. पण राजकारणाचं कुठं कुठं काय काय शिजतं त्याचं एक तुम्हाला उदाहरण मी भेटेल. म्हणजे आज तर काय मी खरंच नादाला लागायची काही गरज नाही आपल्याला, कारण काय आपण एक साधा सिंपल सर्वसाधारण माणसं आहे. त्यामुळं बघू प्रयत्न कसं कसं फेस करायला लागते त्या गोष्टी. अरे चालत राहायचं असले होत राहतं. पाहुणे आभारी आहे. तर थांबतो सध्या, स्टॉप घेतो आणि पुन्हा एकदा इथंपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल सगळ्यांचाच मनापासून आभार आहे. भरपूर जण लाईव्ह आले, एवढ्यातच मी सुखी आहे, समाधानी आहे. आभारी आहे, धन्यवाद.